मित्रांनो, हा पक्षी पहा, रोडवर मरून पडलेला आहे. माणसं कोणत्या वेगात आणि कोणत्या घाईत गाडी चालवतात तेच कळत नाही. या पशुपक्ष्यांनाही जगण्याचा अधिकार आहे. निसर्गानं एवढं दाखवून दिलंय की माणसा, हे सगळं जग फक्त तुझं एकट्याचं नाही. या पर्यावरणावर सर्व जीवसृष्टीचा, सर्व लहान मोठ्या कीटकांचा, पशुपक्ष्यांचा, प्राण्यांचा, वनस्पतींचा हक्क आहे. पण आपण ते मान्य करायला तयार नाही. एकामागे एक संकट येऊ राहिलेत. महापूर असेल, दुष्काळ असेल, अ, सुनामी असेल, कोरोना असेल, पण माणूस बदलायला तयार नाही. एक लक्षात घ्या, अजून पण वेळ गेलेली नाही. सर्व जीवसृष्टीचा विचार करा. जगा आणि जगू द्या या तत्वावर जगा, नाहीतर आपला विनाश अटळ आहे. आज या दसऱ्याच्या दिवशी या पक्षाने आपला जीव गमावलेला आहे. हे पूर्णपणे चुकीचं आहे. मान्य आहे, आपल्याला घाई आहे, परंतु इतरांचाही विचार करा.